शिवलीलामृत अकरावा अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती, जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यांसी वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंदी जान, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणूनी. त्यावरोनी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. अशो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस, मस्तका भोवते चोवीस, सहा सहा करणी पुण्य विशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असी असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख, रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन, तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन, इतिहास ऐका याविषयी. काश्मीर देशीचा नृप पावन काश्मीर देशीचा नृप पावन, नामाभिधान भ्रमसेन. काश्मीर देशीचा नृप पावन, नामाभिधान भद्रसेन. विवेकसंपन्न प्रधान परमचतुर पंडित, प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्याय करी साचार, अमात्य थोर तेची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदत्ते ऐसी लागिजे कामिनी. सुत सौभाग्य विद्वान गुणी, विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काय आरोग्य सुंदर कुलीन, पूर्वसुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान. दोघांसी झाले नंदन, शिवभक्त उपजाताची. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मज तारक नाम. दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुरागचित्ती वैराग्यशीळ. लौकिक संगे ध्रुव अमंगळ, त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर, लेवविती वस्त्रे अलंकार. गजमुक्तमाळा मनोहर, नाना प्रकारे लेवविती.
तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यांसी का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसुनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषण लेवविती ते सेवेची ब्राह्मणांसी अर्पुती अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परी ते न सांडती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगाला तो उगवला सुकृतमित्र घरासी आला पराशर सवे वेष्टित ऋषींचे भार अपर सूर्य तेज तेजस्वी. जो कृष्ण द्वैपांचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टिकर्ता जो वशिष्ठांचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वे होते रजनीचर. ते पितृकैवारी समग्र जाळिले सत्र करुनिया जनमेजय सर्पसत्र केले ते आस्तिके मध्येची राहविले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक विरंचीस दटावुनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्यांचा नातू होय शुक योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळधर्म निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरी धावती साष्टांग नमुनी घरासी आणिती षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नाचडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्म वरी सदा भर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगांवरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र गजवाजियानी समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमर आणुनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधहिता. या यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त यांची पूर्वकथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशांत उत्तम. महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम. महानंदा नाम तियेचे त्या ग्रामीचा तोची भूप. पृथ्वीमाझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्नपर्यंतक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणे संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलविती मान. तिचा भोगकाम इच्छुन भूप सभाग्य येती घरा. वेश्या असुनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमिसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळी शिवपूजित. ब्राह्मण हस्ते भक्त अभिषेक करवी शिवासा. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. एक भद्रसेना सावधान कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकवले कौतुक. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीलामृत पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतिके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगतीवरून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेष धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली तेधवा. पूजा करुनी स्वहस्ती त्यासी बसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्यांचे देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिले जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बसतीच लक्षिणी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सेवेची त्याने दिव्यलिंग काढले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नव जाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंगने टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. <coughs> म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यगारी येऊन. मग ते मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञे करून नृत्यशाळेशी लागला अग्न. जन धावो लागले चहूकडून एकची हाक झाली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुक्कुट मर्कट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेधवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकोन वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आणि दुस आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग. उडी घातली सुवेग om निवा om namah shivay म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष रुद्राक्ष सर्वांगी लेवून हृदयी चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळमौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्तांते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर भयंकर महातेजी महाजोगी.
चंद्राकळा तयाचे शिरी. नीळकंठ खटवांगधारी. भस्म चर्चिले शरीरी. जगचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर. गळा मनुष्यमुंडांचे हार. सर्वांग वेष्टिती फणीवर. दशभुजा मिरविती. वरचेवरी कंदुक झेलित. तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेशी झेलुनी धरित. हृदयकमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून. विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत. महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावोनी त्वरित. नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी. जेथे नाही आधी व्याधी. क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी. भेदबुद्धी कैशी तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख. मद मत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक. अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूची वने अपार. सुरभींची बहुत खिल्लार. चिंतामणीचे धवलागारे. भक्ताकारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास. तेथे मास होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश. महानंदा तेथे पावली. हे कथा परम सुरस. पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निशेष. कुरकुट मर्कट पूर्वेची. कंठी रुद्राक्ष धारण. भाळी विभूती चर्चून. त्यांची पूर्व पुण्य करून. सुधर्म तारक उपजले. हे रा हे पुढे राज्य करतील निर्दोष. बत्तीस लक्षणी डोळस. शिवभजनी लाविती बहुतांस. उद्धरतील तुम्हा ते. अमात्यसहित भद्रसेन. गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुकेन मी धन्य. सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती. हे राज्य किती वर्षे करीती. आयुष्य प्रमाण किती. सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस. एवढाची पुत्र आम्हास. परमप्रिय कर राजस. प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून. स्वामी मज समाधान. तरी या पुत्रांचे आयुष्य प्रमाण. सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी मी सत्य बोलेन देख. परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन. ना तरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ती गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन. बोलावया न करावा अनमान. तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्ष पूर्ण झाली असता जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला.
अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळूनी. अंतःपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर ऐक ऐक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शशी मित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणोनिया.
ते ध्वनी माया सत्य तेथोनी जाहले महत्तत्व. मग त्रिविध अहंकार होत शिवे इच्छे करोनिया. सत्वांशे निर्मिला पीतसवन रजांशे सृष्टी करता द्रुहिण. तमांशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदिशिले. चहु वेदांचे सार पूर्ण. तो अध्याय रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान त्रिभुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून. श्री शंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासोन भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देव दर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहून थोर नाही जाण. रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडले भानुपुत्र नगर. पाश सोडून यम किंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिने कृतकर्मादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचरिली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जाऊनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती. ते अल्पायुष्य होती नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णु लहान हरी विशेष हर गौण. ऐसे म्हणती जे त्या लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यासी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी ययुत रुद्रावतरणे करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून. रुद्रे उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षुनी पाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढ चरण सद्गद होऊनी बोलत. सकळ ऋषिरत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासुनी.
तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण. तुजसवे जे आहेत ब्राह्मण आणिक सांगती ते बोलावून आताची आणितो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण. न्यासध्यानयुक्त पढून गुरूपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यांसी वमनाहून नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्ये चालोन देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणूनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपीठा घेऊन <clears throat> बैसला व्यासपीठा घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रुनी स्थापिले. स्वर्धुनीचे सलिल भरले पूर्ण. त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस. सातशे दिवशी माध्यान्ही आला चंडाश. मृत्युसमये येता धरणीस बाळ मूर्छित पडिला. एक मुहूर्त निश्चेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाप गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळपुरुष भयानक थोर वृद्ध जटा कपाळी शेंदूर. विकराळ दाढा भयंकर नेत्र खदिरांगारासारखे. तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावून आले तत्त्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंत तम संहारिती. भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊनी मज सोडविले तोडूनी बंधन. त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्र मुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जयजयकार. ब्राह्मणांसी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले. मग विप्र चरणी गडगडा लोळे. शिवनाम गर्जत तये वेळी देव सुमने वर्षिती. अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवघ्यात थोर. मुखद्याची महासुस्वर मृदुंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना भडकत भेरी नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. शट अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणूनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणा लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितुकी भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त. पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडोनी ठायी ठायी. ब्राह्मण देती मंत्राक्षता सुजन. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येती सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी. की श्वेताम्लले मृडानी रमण लिंग अर्चिले. की निर्देवासी सापडे चिंतामणी. की क्षितिजापुढे क्षीराब्धी धावुनी. तैसा कमलोद्भवनंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवतीनंदन अवतानपादिकया हृदयरत्न. हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जेका सर्वाते. जो चतुष्षष्टिकळा प्रवीण निर्मळ चतुर्दशविद्या करतळमळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ ब्रह्मांड मोडुनी पुनः सृष्टी करणार मागू त्यांनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी तेची क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण ब्राह्मणा प्रधानासहित भद्रसेन धावूनी धरिणी चरणी ब्रह्मानंदे उचंबळे. दिव्य गंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजला नारद मुनी. राव उभा टाके कर जोडिनी म्हणे स्वामी अंतर्दिव्यदृष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सा पूर्ण. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तिन्ही मृत्यू गेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूसी पुसू लागला शिवसुत ऐका ते. तू कोणाच्या आज्ञेवरून आणीत होतासी भद्रसेन नंदन. त्यासी दहा सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघून तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा टाकून वृत्तांत कर जोडून स्तवन करीत. हे अपराधावही मन गजामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता तत्क्षणी राये पायावरी घातली लोळणी. अनेक सहस्र रुद्र करुनी महोत्सव करीत असे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पढता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेना आख्यान जे पढती त्यासी होय आयुष्य संतती. त्यांसी काळ न बांधे अंती वंदुनी नेती शिवपदा. दशशत कपिलादन ऐकता पढता घडे पुण्य. केले असेल भक्ष्यभक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापापपर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचता गडांतर दुय होय. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला तो काळी. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्राध्ययना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसोनी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधी लोकी वैकुंठवास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधी सर्वताही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस.
हे निंदी. जो चांडाळ आणि श्रेष्ठ त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवूनी वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्त्वता. त्यासी भाषण करिता महापातक जाणीजे. ते आपुल्या गृहासी न आणावे. आपण त्यांच्या सदनासी न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशील हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस त्यांसी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्वभावे निश्चिंत अखंड पहावे शिवलीलामृत. हे न तरी त्वरित अध्याय हा तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयांसी नित्य रुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन खंड एकादशाय एकादशाध्याय गोड हा. इति एकादशोऽध्याय संपूर्ण. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. om namah shivay. om namah shivay. भक्तांनो, अशा प्रकारे शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय आपण पूर्ण पठण केलेला आहे. नक्कीच सगळ्यांनी श्रवणाचा लाभ जास्तीत जास्त घ्यावा. याचे अगणित फा फायदे आहेत. तुम्हाला दुःख दारिद्र्य समूळ नष्ट होईल आणि तुमच्यावरील जे काही संकटे असतील ते हा ते.
तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे नष्ट करणारा हा शिवलीलामृतातील अकरावा अध्याय नक्की सर्वांनी श्रवण करा. धन्यवाद, धन्यवाद. भक्तांनो, हा शिवलीलामृतातील अकरावा अध्याय जो काही आहे तो पठण करण्या इतकेच श्रवण करण्याचे सुद्धा अगणित फायदे आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त भाविक भक्तांनी शिवलीलामृतातील अकरावा अध्याय हा श्रवण करायचा आहे. ज्यांना पठण करणे शक्य नाही त्यांनी नक्की श्रवण करा आणि आपल्या आयुष्यातील संकटांना दूर करा. आणि भाविक भक्तांनो, भगवान महादेव, भगवान शिवशंकर हे अतिशय भोले, त्यांना भोलेनाथ सुद्धा म्हणतात. ते लवकर प्रसन्न होतात. तुम्ही ह्या अध्यायाचे जास्तीत जास्त श्रवण केले असता तुम्हाला त्यांची कृपा नक्कीच लाभेल. om namah shivay. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हा जप आपले स्वामी सतत करत असतात. बघा महादेवाची कृपा किती अगणित आहे. आपले मनापासून धन्यवाद, कारण आपण शिवलीलामृतातील अकरावा अध्याय हा श्रवण केलेला आहे, पूर्ण श्रवण केलेला आहे. भाविक भक्तांनो, असेच नवनवीन व्हिडिओंचं तुम्हाला जर नोटिफिकेशन हवं असेल तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ जेव्हा चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद.